नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. राज्यातील पूरग्रस्त एकोणतीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना ई केवायसी साठी पंधरा दिवसांचा अतिरिक्त कालावधी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिली माहिती. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिला राजीनामा. गुडघ्याच्या शस्त्रक्रियेमुळे राजीनामा दिल्याची माहिती. राजकीय वर्तुळात खळबळ. इंद्रनील नाईक यांना पालकमंत्री पद मिळण्याची शक्यता. माओवाद्यांचा पॉलिट ब्युरो मेंबर तसेच सेंट्रल कमिटी मेंबर मल्लो जुवा वेणुगोपाल राव उर्फ भूपती आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आपल्या पन्नासहून अधिक साथीदारांसह आत्मसमर्पण करणार. thane स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांवर मनपाची कारवाई. नागरिकांच्या तक्रारीनंतर भाजप नगरसेवक संजय वाघुले यांच्या मागणीला प्रतिसाद. भारताच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानचे शंभर पेक्षा जास्त जवान शहीद, भारतीय लष्कराने दिली माहिती. जागतिक मंदीचा फटका, मिठाईचे दर वाढले. इंधन, साखर, दूध आणि तुपाच्या दरवाढीमुळे मिठाई उद्योगावर परिणाम. व्यापारी आणि ग्राहक दोघंही नाराज. साक्री तालुक्यातील तहसील कार्यालयावर शेकडो आदिवासी समाजाच्या वतीने उलगुलान मोर्चा. बोगस आदिवासींना आरक्षणामध्ये घुसखोरी नको ही प्रमुख मागणी. अनेक मागण्यांसाठी युवा वर्ग आंदोलनात मोठ्या प्रमाणात उपस्थित. केज शहरातील बस स्थानकासमोर चायनीज सेंटर चालवणाऱ्या सय्यद नामक तरुणावर दहा ते बारा जणांच्या टोळक्याकडून बिल देण्याच्या किरकोळ कारणावरून लाठ्या, काठ्या आणि तलवारीने प्राणघातक हल्ला. पोलीस तपास सुरू. amravati त मतदार यादीतून अख्खी गावे गायब. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील गावांची नावे प्रारूप मतदार याद्यांतून वगळली. माजी सभापती शशिकांत मंगळे यांचा निवडणूक विभागावर आरोप. जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल. nashik ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. अठरा ठिकाणी धाड, सोळा हजार आठशे लिटर गावठी साके नष्ट, अठरा आरोपींवर गुन्हे दाखल, पुढील तपास सुरू. पुण्यातील झेड ब्रिज खाली दोन गटांमध्ये तुफान हाणामारी. या घटनेत अनेक जण जखमी, जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू, पोलिसांकडून तपास सुरू. satara जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद ओबीसी महिलेसाठी राखीव. आताच्या आरक्षणात नऊ गट हे ओबीसी प्रवर्गातील महिलेसाठी राखीव, त्यामुळे तब्बल अठरा वर्षांनंतर ओबीसी महिला जिल्हा परिषदेची अध्यक्षा होणार. चिनावल वडगाव शिवारातील सुकी नदीजवळ तीन शेतकऱ्यांच्या शेतातील केळीची दोनशे खोडं अज्ञात व्यक्तीने कापले. गेल्या काही दिवसांपासून अशा घटना सतत घडत असल्याने शेतकरी भयभीत, पोलिसांकडे ठोस कारवाईची मागणी. विविध मागण्यांसाठी आज जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे आझाद मैदानावर एक दिवसीय धरणे आंदोलन. धाराशिवमधील कर्मचारी मुंबईकडे रवाना. वारसा हक्क नियम डावलून सफाई कामगाराची नियुक्ती केल्याचा आरोप करत मायलेकाचे नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर परिसरात आमरण उपोषण. बोंडारवाडी, भुत्तेघर, वाहिटे या बाधित क्षेत्रातील गावांनी माझ्यावर विश्वास ठेवून ट्रायल पीठसाठी परवानगी द्यावी, कोणालाही वाऱ्यावर सोडून हे धरण पूर्ण केले जाणार नाही, अशी ग्वाही सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी दिली.
मुक्ताईनगर येथे महावितरण कार्यालयात Shivsena शिंदे गटाच्या वतीने विजेच्या विविध समस्याबाबत बैठक पार पडली. रब्बी हंगाम शेतकऱ्यांना शेती करताना वीज पुरवठ्याची समस्या होऊ नये यासाठी ही बैठक. मंत्री असताना मला पाडण्यासाठी रोहित पवारांनी निलेश घायवळचा वापर केला. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा आमदार रोहित पवारांवर गंभीर आरोप. छत्रपती संभाजीनगरमधून आजपासून रोज पंचावन्न जादा बस सुरू. दिवाळीसाठी गावी जाणाऱ्या प्रवाशांच्या सुविधेसाठी एस टी महामंडळातर्फे विविध मार्गावर दररोज जादा बस सोडण्यात येणार. प्रवाशांमध्ये आनंदोत्सव. रस्त्यावरील खड्डे किंवा उघड्या मॅनहोलमुळे मृत्यू झाल्यास संबंधित कुटुंबियांना रुपये सहा लाखांची आणि जखमींना रुपये पन्नास हजार ते अडीच लाखांपर्यंत भरपाई देण्याचे हायकोर्टाचे आदेश. beed तालुक्यातील भूस्खलन झालेल्या कपिल धारवाडीला मनोज जरांगे पाटील यांनी दिली भेट. मंत्री शंभूराज देसाई यांच्याशी फोनवरून संवाद. पुनर्वसन करून जागा हस्तांतरित करा, जरांगे पाटलांची मागणी. कोरेगाव satara रोड रस्त्यावर अचानक लागलेल्या आगीत दोन एकर शेतातील अडसाली ऊस जळून खाक. या आगीत सुमारे पाच लाखांचं नुकसान. नागरिकांनी प्रसंगावधान राखत आग आटोक्यात आणली आहे. छत्रपती संभाजीनगर मधील जालना रोडवरील एस एफ एस शाळेच्या मैदानावर तीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने गळा चिरून निर्घृण खून. पोलीस तपास सुरू असून या घटनेने परिसरात एकच खळबळ. जालना जिल्ह्यात आज येलो अलर्ट जाहीर. तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा. नागरिकांना प्रशासनाकडून सतर्क राहण्याचं आवाहन. आज रणजी ट्रॉफी दोन हजार पंचवीस स्पर्धेचा थरार रंगणार. पहिला मुंबई विरुद्ध जम्मू काश्मीर सामना. ऑलराऊंडर शार्दुल ठाकूर यांच्याकडे मुंबई संघाच्या कर्णधार पदाची धुरा.